मित्रांनो, इथं स्काय लँटर पण आणलाय.
तो
हे बघा, सोमने आणलाय स्काय लँटर.
गाईज, रोला झाला आपला रोला इथं.
गाईस अँड म्हैस.
गाईज अँड
म्हैस.
वर्ण सोड, वर्ण सोडा बस.
The next day.
आता मी चाललोय इथं बीचवर. इथं बघा, सगळे तयार वगैरे झाले आहेत. आता उठलेले आहे आम्ही, आंघोळ वगैरे काय नाही केलं, डायरेक्ट बीचवर चाललोय. चला, आता आपण जाऊया बीचवर. बीचला विशेष कशी मजा करणार?
जा मजा करणार, एक क्रिकेट खेळणार आता.
हाय टाईट आहे ना?
आणला.
तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता आम्ही आलो जरा समुद्र बघायला. अजून बाकी बरोबर नाश्ता करतात. हाय टाईट आहे खूप, बघू शकतो तुम्ही. मित्रांनो, व्ह्यू बघा कसला भारी आहे. आता आम्ही बीचवरती वगैरे जाऊन आले पोहून वगैरे, तर आता जेवायला जायचे. तर बघूया, आता जेवण वगैरे झालेलं आहे. तर सक्षम बघा परत गेम खेळतोय. काय खातोय रे? व्हेरी फॅन्टॅस्टिक. पावलास काय? आणि इथून बहुतेक आपल्याला लाईट हाऊस वगैरे बघायला जायचे का माहिती, लाईट हाऊसचं फिक्स नाही. आणि मार्लेश्वर वगैरे, तर बघूया. अशी इथं गेलेलो बीचवर तेव्हा दत्तराज यांना रॉकेट भेटलं. तर रॉकेट दाखव.
फुकटचं रॉकेट, एक नंबर.
सिटीवाला रॉकेट. रॉकेट भेटला, आता उडवतात तीन.
आणि हे बघा, आपल्याकडे लक्ष्मी बॉम्ब आहे, पोपट बॉम्ब आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे सगळे आता फोडणार आहेत.
थांबे थांबे सामने.
आता इथं विषय होणार आहे खूप मोठा.
अरे तुटल वा, अरे तुटल थांब.
ए, ते वात जाम मस्त.
हा, चॉकलेट बॉय.
जत्रा जत्रा.
तो पण बोलतो.
ए मासरे.
नाही फुटला.
ए अरे रॉकेट फोड ना.
तिथं मी लायटर मम्मी भेटत होते.
तर मित्रांनो, आता माझं जेवण झालंय, पण इकडे जेवतायत सगळे. आणि सुका पाटीलचा पोरगा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे तू असा ना आम्हाला 35-50 भाकऱ्या खाईल हा.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
अरे पण हा, कारण मित्रांनो, आमच्या सरांचं थोडं बजेट कमी असल्यामुळे जरा छोट्या डिशमध्ये खावं लागते.
सुका पाटील दोन शेत लागतात.
काय करायचं?
पत्रवाला संपल्यास.
माझ्या दाखव. अरे, आम्हाला साप पैसे 2000 घेतले. सकाळी सांगितलं दुपारी चिकन, रात्री मच्छी आणि चिकन. दुपारी चिकन दिला, ते पण चिकन नव्हता, आमटीच होता. दाखवण्यापुरते तिथे दोन पीस टाकलेले चिकनचे, ते दिले आणि नुसते बटाटे दिले.
तेच ना.
आणि रात्री मच्छी पण नाही, चिकन होता सकाळचा, तो दिला खायला.
एका दिवसात फक्त एकच स्पॉट फिरवला, काय आहे?
तू कधी खाशील एवढा? अजून पाहिजे का?
हा, मग लागल ना, एवढीस काय खाणार?
सुका पाटीलचा पोरगा अख्खा टोप तुझ्या आधी तयार केला आहे.
नको एवढा.
अरे काय रे?
आम्हाला सांगितलं पनीर भेटणार, पण आम्हाला पनीरच नाही भेटला. 2-3 दिवस झाले, फक्त एकदाच पनीर भेटला आम्हाला.
ते हमारे साथ अन्याय हो रहा है.
आम्हाला रोज बोलायचे मच्छी भेटणार.
आम्हाला 1000 रुपये पाहिजे, 2000.
रोज बोलायची मच्छी भेटणार, पण या जन्मात नाही भेटली.
हा, हमारे साथ अन्याय हो रहा है ना. आता आम्ही इथे गेलतोय बॅडमिंटन खेळायला लागलो. हा बघा डॉन कसं खेळतो. दक्षिण खेळता येतो तुला? काय खेळता येतो तुला? हा, आणि हे बघा काय झालं माझ्या ढोपराला. हे मारायला गावतात गेलो, गावतात लागणार नाही, लागला तर नाही, पण विषय काय झाला, पॅन्ट मारली. हे कोणाला खेळता नाही मित्रांनो, टाइमपास करतात सगळी. आता मी आलेलो मार्लेश्वरला. हे बघा मार्लेश्वर मंदिर, मार्लेश्वर मंदिर. आम्ही पेट्रोल पंपात थांबलोय जेवण बनवायला. बघा इकडे जेवण बनवत आहेत. पेट्रोल पंपात थांबलोय जेवण बनवायला.
Flashback.